ते लासलगाव तसेच विंचूर येथे दोन मोठ्या बाजारपेठा असून इथे रोज पैशाची मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण होते. तरी सर्व शेतकरी बंधू तसेच व्यापारी बंधू यांना आवाहन करतो की कुणीही कॅश स्वरूपात पैसे मोटरसायकल किंवा एकटे दुकटे असे कॅरी करू नये. जास्तीत जास्त ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचा वापर करावा, जसे की आर टी जी एस वगैरे, जेणेकरून अनुचित प्रकार घडणार नाही. यापूर्वीही लासलगाव तसेच एम I D C येथे बॅग लिफ्टिंगचे प्रकार झालेले होते. सदरचा प्रकार रोखण्यासाठी तसेच आपली सुरक्षता ठेवण्यासाठी सर्वांनी आपली खबर खबरदारी घ्यावी. तसेच लासलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोणत्याही आमिषाला बळी पडू नये, जसे की पैशाचे कमी वेळेत दाम दुप्पट करून देतो, तसेच शेअर मार्केटमध्ये पैशाचा पैसे डबल करून देतो किंवा त्याचा डबल परतावा करून देतो, अशा काही ज्या पॉन्जी स्कीम आहे या पॉन्जी स्कीमला कुणीही बळी पडू नये आणि स्वतःचे नुकसान घेऊ नये. कुणाची जर अशी फसवणूक होत असेल तर तात्काळ लासलगाव पोलीस स्टेशन संपर्क करावा. आपल्या तक्रारीची दखल घेतली जाईल व योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल व गुन्हा दाखल करण्यात येईल. जास्त प्रमाणात बँक व ए टी एमची संख्या जास्त असल्याने बऱ्याच वेळेस बँकेमध्ये जाऊन कुणीतरी बतावणी करतो की मी नोटा बदलून देतो किंवा तुमचे ए टी एम कार्ड माझ्याकडे द्या, पैसे काढून देतो, असे म्हणून फसवणूक होण्याची शक्यता जास्त आहे. तरी सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी. कुणी आपले ए टी एम किंवा जर कुणी अशी बतावणी करत असेल तर त्याच्यापासून सांभाळून राहावे व आपल्याला असं काही वाटत असेल तर तात्काळ लासलगाव पोलीस स्टेशनचं पोलीस स्टेशनशी संपर्क करावा. जय हिंद.